नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. लाडक्या बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला दिवाळीनिमित्त त्याचप्रमाणे भाऊबीज निमित्त या ठिकाणी 3000 रुपये मिळणार आहेत. हे पैसे लवकरच तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये DBT through मिळणार असून हे पैसे तुम्हाला दिवाळी बोनस म्हणून ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे सोबत एकखट्टा मिळणार आहेत. सदर हे पैसे महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होत असून जर का तुमच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे आले नसेल, तुम्ही काळजी करायचे काम नाही. तुम्हाला या ठिकाणी ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे दोन्ही मिळून तुम्हाला या ठिकाणी पैसे येणार आहेत. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे या ठिकाणी एकखट्टा तुम्हाला 3000 रुपये मिळत असून हे पैसे तुम्हाला भाऊबीजपर्यंत मिळणार आहे. जर का तुम्हाला अजूनपर्यंत पैसे मिळाले नसेल तर तुम्ही काळजी करायचे काम नाही. जर का तुम्ही अजूनपर्यंत KYC केलं असेल तर नो प्रॉब्लेम याटर, तरीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला दोन्ही महिन्याचे हप्ते येणार आहेत. या ठिकाणी सध्या KYC करणे कंपल्सरी नसून जर का तुम्ही अजूनपर्यंत KYC केलं नसेल तर नो प्रॉब्लेम ॲट ऑल, परंतु तुम्हाला या ठिकाणी KYC करावी लागेल. आता KYC कधीपर्यंत करावी लागेल याची अजून तारीख निश्चित झालेली नाही आहे. तशी या ठिकाणी सध्या KYCला ब्रेक दिलेला असून, परंतु जर का तुम्हाला KYC केल्यानंतर जर का तुमचा हप्ता बंद पडेल अशी तुम्हाला भीती वाटत असेल तर तुम्ही या ठिकाणी KYC करायची नाही. आणि ज्यांना असं वाटत असेल की आपण KYC केली तरी आपला हप्ता चालू राहणार आहे, तर त्यांनी या ठिकाणी KYC करून घ्यायची आहे. आणि KYC कशी करावी याचा व्हिडिओ आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथून जाऊन तुम्ही क्लिक करून KYC कशी करावी हे पाहू शकता. सो मित्रांनो, अशा प्रकारे आजचा व्हिडिओ असून जर का व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तशी कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. आणि चॅनलवर जर का नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.